मनामध्ये आमचा संपर्क आहे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा चळवळीचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तिथं अनेक वेळा निवडणुका झालेल्या आहेत. प्रस्थापितांना त्या मतदारसंघानं गाडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीनं घटक पक्षाला, रयत क्रांती संघटनेला ही जागा सोडावी ही मागणी आणि त्या मागणीवरती आम्ही ठाम आहोत आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं त्या ठिकाणी जिंकू शकतो. मनामध्ये आमचा संपर्क आहे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा चळवळीचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तिथं अनेक वेळा निवडणुका झालेल्या आहेत. प्रस्थापितांना त्या मतदारसंघानं गाडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीनं घटक पक्षाला, रयत क्रांती संघटनेला ही जागा सोडावी ही मागणी आणि त्या मागणीवरती आम्ही ठाम आहोत आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं त्या ठिकाणी जिंकू शकतो.